आमदार Pankaj Bhoyar यांनी म्हाडाच्या घरांबाबत स्पष्ट भूमिका मांडली आहे. म्हाडाची घरे सर्वसामान्य नागरिकांसाठी ज्या किमतीला दिली जातात त्याच किमतीला आमदारांनाही मिळायला हवीत, असं ते म्हणाले. त्यांनी म्हाडाच्या घरांच्या विक्री प्रक्रियेत पारदर्शकता आणि समानता ठेवण्याचा आग्रह धरला. आमदार असल्यामुळे विशेष सवलत घेणं योग्य नसून सर्वांसाठी एक समान नियम असावेत, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. त्यांच्या या भूमिकेमुळे राजकीय सामाजिक समतेचा मुद्दा अधोरेखित झाला आहे.
सर्वांना घरं ही जी योजना केंद्र सरकारची असो किंवा राज्य शासनाची असो, त्या माध्यमातून जो बाकी लोकांना क्रायटेरिया तोच आमदारांना देखील राहील.
मात्र तुम्ही सांगताय सगळ्यांना सेम क्रायटेरिया आहे, मात्र जी जाहिरात आहे आणि या जाहिरातीमध्ये जी नाईन्टी फाय घरं आमदारांसाठी आहेत आणि त्या घरांसाठी नऊ लाखाची किंमत आहे आणि सर्वसामान्यांना तीस ते पस्तीस लाखांची किमती आहे.
नाही, निश्चितपणे याच्याकरता जे जर का असं माझ्या निदर्शनात तर नाही आलं, पण आपण दिलेल्या माहितीनुसार ही बाब तपासून घेण्यात येईल आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगण्यात येईल, जी सर्वसामान्यांना किंमत राहील तीच इतरांना देखील राहील.